महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी संजय पवार वाईकर, सचिव, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी. पहिल्यांदा आमचे नेते, राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांचा 12 एप्रिलला जो वाढदिवस होणार आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी प्रथमतः शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायु लाभो अशी प्रार्थना करतो. खरं म्हटलं तर मी आणि बंटी साहेब आम्ही 1992च्या 90 ते 92च्या आसपास NSUIपासून आम्ही एकत्रित काम करत आहोत. त्यांची कामाची पद्धत, संघटन हे मी NSUIपासून बघत आलेलो आहे. त्यांनी युवकांना एकत्रित करण्याचं काम NSUIपासून केलेलं आहे, आजही ते करतायत. त्यांच्या माध्यमातून हजारो युवकांना नोकऱ्यासुद्धा लागलेल्या आहेत. इथं येणारा प्रत्येक माणूस हा कधीही रिकामा गेलेला नाही, असं आमच्या बंटी पाटील साहेबांचं हे काम आहे. त्यामुळं ते भविष्यात त्यांना एखादं मोठी जबाबदारी मिळावी ही प्रार्थना, तसंच संजय पवार वाईकर व माझ्या कुटुंबियाच्या वतीने, तसेच काँग्रेसचे सर्व तालुका अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कार्यकारिणी यांच्या वतीनं मी साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्यात त्यांना चांगली संधी प्राप्त होऊ दे एवढीच मी प्रार्थना करतो.